नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या कीर्तन सोहळा या चॅनलवर बघत आहोत टोमॅटोची माहिती आणि त्यातील टोमॅटो फळातील रंगद्रव्य कशा प्रकारे असते तर ते बघणार आहोत. तर ते लाल रंगाच्या टोमॅटोच्या तुलनेत नारंगी रंगाच्या टोमॅटोमधील लायकोपिन हे रंगद्रव्य शरीरात सहजपणे शोषले जाते. लाल रंगाच्या टोमॅटोमध्ये लायकोपिन हे रंगद्रव्य त्रेटा आणि सिम्स मध्ये उपलब्ध असते. ते शरीरात सहजपणे शोषले जात नाही. टोमॅटो खालची फळे फायदे आणि सरळ आणि लाल टोमॅटो जेवणातील चव वाढवण्यात टोमॅटोचे अनेक फायदे आहेत. टोमॅटोला लाल रंग देणारा तत्व आणि लायकोपिन हे आरोग्यासाठी फायदेमंद आहे. कच्चे टोमॅटोपेक्षा गच्च टोमॅटो पिकल्यावर जास्त प्रभावी असते. तसे तर टोमॅटो प्रत्येक ऋतूत फायदेमंद असतो. टोमॅटोचा उपयोग त्वचेसाठीही खूप लाभकारी आहे आणि हे सुरकुत्या कमी करते आणि रोमछिद्रांना मोठे करते असं टोमॅटोचे वैशिष्ट्य आहे. आणि टोमॅटो आहारात विशेष औषधी महत्त्व नसलेल्या तरी त्याची सुधारित जातीचा लाल भडक आकर्षक रंग, आकार व चव यामुळे सर्व हॉटेलात, शहरी वातावरणातील घरामध्ये टोमॅटोचा तोडी आणि लावण्यासाठी व कोशिंबिरीमध्ये सरस वापर केला जातो. आणि शहरातील हॉटेलमध्ये फ्रेंच फ्राय, बटाट्याचे तळलेले उभे तुकडे या बटाटा चिप्स बरोबरच टोमॅटोचा केचप देणारा रीत आहे. टोमॅटोमध्ये 0.64% व अ आहे आणि क 2.82% जीवनसत्व आहे आणि लायकोपिन या घटकामुळे टोमॅटो लाल रंगाचा येतो. आणि टोमॅटोपासून पोस्ट प्युरी आणि व त्यापासून tomato soup, ketchup, juice, tomato puree, लोणचे इत्यादी पदार्थ तयार करतात. आणि टोमॅटोचा आणि चटणी भारतात खूप लोकप्रिय टोमॅटोची चटणी आहे सुद्धा खूप कमी वेळात बनते. ही चटणी लोक नाश्त्यामध्ये सामोसा, बटाटा वडा भाजी आणि बटाटो डबल रोटी इत्यादी बरोबर आवडीने खातात. तसेच टमॅटोची गोड चटणी, टमॅटो केचप ही सॉसच्या स्वरूपात साधारण बाजारात मिळते. आता तर याच्या व्यावसायिकदृष्ट्याने उत्पादन मोठ्या प्रमाणावर होत आहे. याचे जास्तीत जास्त उपयोग नाश्त्या चटणी बनवण्यासाठी होते. आणि आपण बटाटा किंवा फळभाज्या खाता वेळेस आपण जास्तीत जास्त टमॅटो वापर करतो आणि टमॅटो हे चांगल्या प्रकारे जेवता वेळेस पण आपण खातो आणि जेवता वेळेस खाता खाता ते आपल्या पौष्टिक आहारामध्ये चांगल्या प्रकारचे स्थान ग्रहण करते आणि रंगद्रव्य हेही त्याच्यामध्ये जास्त आहे. तर अशा प्रकारे आपल्या शरीरामध्ये टमॅटो हे खाणे महत्त्वाचे आहे आणि ही टमॅटो सर्वांनी खायला पाहिजेत असंही आपण सगळ्यांना सांगतो. डॉक्टरही आपल्याला टमॅटोबद्दलची माहिती देतात, चेहऱ्याला लावायला सांगतात आणि चेहऱ्यामध्ये गोरं होण्यासाठीही सांगतात. तर हे अशा प्रकारे आपण आपल्या कीर्तन सोहळा या चॅनलवर माहिती देणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.